नगरपालिकेच्या वतीने सध्या मान्सून काळात वसुंधरा उपक्रमांतर्गत शहरातील मुख्य स्थळी वृक्ष लागवड करण्याचा निर्धार करीत आज नगरपालिकेचे मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांनी हिंगोली शहर पोलीस ठाण्यात जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा उपक्रम राबविला. यावेळी जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमात ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबादास भुसारे, नगर परिषदचे मुख्याधिकारी अरविंद मुंडे, वन विभागाचे अधिकारी सचिन माने, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मोदे, ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्याम डोंगरे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवश्याम घेवारे यांच्यासह वन विभाग व नगर परिषदचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
आता हिंगोली जिल्ह्यामध्ये सध्या 60% जवळपास आपला फॉरेस्ट एरिया आहे. त्या फॉरेस्ट एरियानुसार आता आम्ही मागच्या वर्षामध्ये 13 लाख झाडं लागवड करून घेतली होती. आता यावर्षी आम्ही 20 लाखाचं टार्गेट प्रत्येक एजन्सीला म्हणजे टोटल म्हणून दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे आपण नगर परिषदेमध्ये 5 स्टार कार्यक्रम राबवू लागलो, त्याच्यामध्ये लोकांमार्फत पण ते झाड वगैरे लावली पाहिजे आणि ते जगली पाहिजे, त्याचं पण आम्ही एक नियोजन करतोय. मग जास्तीत जास्त झाड लावण्याचा हेच आपला संकल्प आहे की ते पाणी त्याच्यामध्ये झिरणं एक अपेक्षित आहे. आणि दुसरं आपला तापमान जे आता वेगळ्याने वाढू लागलं आहे, त्याचं तापमानला कंट्रोल करायला पण ते झाड लावण्यामध्ये ते एक उपाययोजना येतात.
जागतिक वन दिन आता नुकताच झालेला आहे आणि त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी हिंगोली आणि जिल्हा प्रशासनाकडून वृक्ष लागवडीचं आवाहन करण्यात आलेलं होतं आणि त्या अनुषंगाने आमचे ACF Shri Mane आणि त्यांच्या टीमच्या मदतीने आम्ही जवळपास सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जिथे जिथे पोलीस विभागाकडून जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी घनवन लावण्याचा नियोजित करत आहोत. आणि याद्वारे आम्ही सर्वांना आवाहन करत आहोत की हिंगोली शहर आणि हिंगोली जिल्हा यामध्ये जास्तीत जास्त वृक्ष लागवड करावी आणि वृक्ष संवर्धन करून पर्यावरणाला संवर्धित करावं.